हे विनंती आणि मज नको रे हे मुक्ती. आता दादा तर अध्यक्षच आहेत. तुकोबारायांनी दर्शक सर्वनामानं दादा त्याची सिद्धी केली. दर्शक, दर्शकाची व्याख्या काय? किंनाम दर्शका दिग्दिशां दर्शयती येन सह दर्शक, तेन सह येन सह, म्हणजे दाखवून देण्याचं जे काम करतं त्याचं नाव दर्शक. व्याकरण परिभाषा, दाखवण्याचं जे काम करतं त्याला काय म्हणायचं? दर्शक. आता त्याच दर्शकात दोन प्रकार, एक दूरदर्शी दर्शक सर्वनाम आणि दुसरं समीपदर्शी दर्शक सर्वनाम. आणि त्याच्यात लिंगवाईज पदच्छेद करण्याची पद्धत महर्षी पाणिनीची. लिंगवाईज प्रकार पाडायचे कसे? हा ही हे समीपदर्शी, तो ती ते दूरदर्शी. आता त्याच्यात आता त्याच्यात हा समीपदर्शी पुल्लिंगवाची, ही समीपदर्शी स्त्रीलिंगवाची आणि हे समीपदर्शी पण लिंग कोणतं आलं? बोला की हेच लिंग कोणतं आलं? नपुसक लिंग. हा पुल्लिंग, ही स्त्रीलिंग आणि हे नपुसक लिंग. म्हणजे तुकोबारायला देवाला सांगायचे, देवा तुला केलेली विनंती हे बी नपुसक आहे आणि तुझी मुक्ती बी नपुसक आहे. कळायला लागलं का नाही? देवा ऐके हे ही मुक्ती बी नपुसक आहे आणि ही विनंती बी नपुसक आहे, त्याच्यामुळं ती आम्हाला नको. किती आग झाली असेल देवाची सांगा, याला म्हणायचं चिंता. बरोबर आहे का नाही? देवा ऐके हे विनंती, मज नको रे हे मुक्ती. आता मला सांग, जग जिच्या मागे लागलं कुणाच्या मुक्तीच्या? जग जपी तपी संन्यासी लोखंडाचं पीठ करून खायला लागले, काय मिळवण्यासाठी? मुक्ती मिळवण्यासाठी. पण ही मुक्ती एवढी अवघड गोष्ट आहे महाराज, सहजासहजी मिळतच नाही असली अवघड गोष्ट आहे. उन्हाळ पूर्वी ज्ञानोबारायांनी तिथं सतराव्या अध्यायात गोड चिंतन केलं. ज्ञानोबाराय म्हणतात, गुणकुसुमांची माळा घेऊन या मुक्ती बाळा, वैराग्य निरपेक्षतेचा गळा दिवशी तपावे. गुणरूपी पुष्पांची माळा मुक्तिरूपी बालिका हातात घेऊन तयार आहे. लक्ष द्या, वरायला बी तयार आहे, पण तिचं मत आहे वैराग्यवान असला पाहिजे आणि निरपेक्ष असला पाहिजे. अशा त्याच गळ्यात मी माळ घालीन, खबळ्या भांड्याला वरायला मी तयार नाही. मग आहे तो वैराग्य आपल्याकडे सांग. आडनाव तरी आहे का? आडनाव तरी वैराग्याच. हा? वैराग्य नाही आणि निरपेक्षता आपल्याकडे नाही, मुक्ती आपल्याला मिळत नाही. लक्षात येतं का नाही? मुक्ती मुक्ती म्हणजे काय? सर्वातून मोकळं होणं त्याचं नाव मुक्ती. बरोबर आहे का नाही? अहो मुक्त कासया म्हणावे आणि बंधनची नाही ठावे. म्हणून शास्त्रात दादा भर्तृहरी नावाचा राजा होऊन गेला. त्या राजानं तीन ग्रंथ लिहिले, नीतिशतक, शृंगार शतक आणि वैराग्य शतक. त्या वैराग्य शतकाच्या सुरुवातीलाच राजाचा श्लोक आहे काय? वयमेव जीर्णा न तृष्णा न जीर्णा. राजा म्हणतोय माणसं वयानं जीर्ण व्हायले, पण माणसं वासनेनं तृष्णेनं जीर्ण होत नाही, त्याच्यामुळं मुक्ती आपल्याला मिळत नाही. सोपी गोष्ट आहे का मुक्ती? हा, मुक्ती चिल्लर वाटायली का तुम्हाला? चिल्लर नाही महाराज. चांगल्या चांगल्याला मेळ लागू देत नाही. माणसंच परेशान तिच्यासाठी, तिला मिळवण्यासाठी, जिला मिळवण्यासाठी जग परेशान आहे. तुकोबाराय तिच्या बाबतीत म्हणतात आम्हाला तुझी मुक्ती नको. देवा ऐके हे विनंती आणि मज नको रे हे मुक्ती. लक्षात आलं का नाही? कारण तिची खोड आम्हाला माहिती नाही. तया इच्छा गती, तिला इच्छा आणि तिला गती, त्याच्यामुळे हे ती सुख आवळे, आम्हाला दुसरं काही नाही पाहिजे. त्याच्यासाठी तुझी मुक्ती असेल तुझ्या घरची, मोक्षाची आम्हा नाही अवघड, आम्हाला मोक्ष अवघड नाही. आणि ज्या मोक्षाबद्दल तू बोलायलास ना, तो मोक्ष आम्हा घरी कामारी हे दासी. मोक्ष आम्हा घरी कामारी दासी. होय सांगू ऐशी तुका म्हणे, होय सांगू ऐशी तुका म्हणे. मोक्ष आम्हा घरी कामारी हे दासी. लक्ष द्या माझ्याकडं. देवा तू ज्या मुक्तीबद्दल आम्हाला म्हणायलास ना मुक्ती देऊ का, ती मुक्ती आमच्या घरी कामाला आहे. ऐकायला लागलं का? आमच्या घरी ती आमच्या महाग लागले. कसं असतंय का बाबा, लग्न ज्याचे राहिले त्याने ऐका, बाकीचे सोडून द्या, बरोबर आहे का नाही? हा, पोरगी बी करायची म्हणली, लग्न बी करायचं म्हणलं, महाग लागी धंदा करायचा नाही, उगच उगच महाग लागे, महाग लागून करायची नाही. तुमचं कर्तृत्व असं सिद्ध करायचं, पोरगी महाग लागून आली पाहिजे. लक्ष द्यायला लागले का? महाग लागली पाहिजे पोरगी. येडे तुम्ही उगाच महाग लाग. आमच्या गावात आमच्या चुलत भाऊ बाळ्या म्हणायचा, आम्ही त्याला बाळ्या म्हणतो, बोबडं बोलत होते. आणि असं ती कुणाला म्हणायचं, अरे एखादी पोरगी आहे का बघा, एखादी पोरगी आहे का बघा. कुणाला म्हणायचा, मामा एखादी पोरगी द्याला आपल्याला कोणची, असं म्हणायचं.
असा म्हणायचा ते त्याला कुणीच देत नव्हतं. माझ्या संकीर्तनाला आला आणि हीच विषय सांगितला, म्हणजे मागं लागून करायची नाही. पाय त्याच्या फिट डोक्यात बसलं काय नाही. जी उठलं व्यायाम कर, सकाळी दोन बैठका, तालीम, कुस्त्या, आणि बारावी झाली होती, बॉडी बिडी भरली, जिम एंट्रीत लागले म्हणताना. आता त्याला सत्तर हजार रुपये पगार आहे. मध्ये आला होता तेव्हा तिचा त्याचाच मामा म्हणला, बाळू आपली पोरगी करतो का? ते म्हणला बळाबळ नाही, बळाबळ नाही म्हणला, की बळाबळ नाही म्हणला, दुसरी बघू एखादी गोळी पान बघू म्हणला एखादी. काळा बाळ्या काय सांगा तुम्हाला, लक्ष द्यायला लागलंय का नाही? ओरिजिनल याचा अर्थ एकच आहे की तू आकाश बी राहिले का, कर्तृत्व सिद्ध करायचं. पोरगी मागं लागून आली पाहिजे. महाराज म्हणतात आम्ही त्या तिच्या मागं लागला, जग तिच्या मागं लागला असेल पण ती आमच्या मागं लागली. मुक्ती सायुजता पाठी आगे,
मुक्ती सायुजता पाठी घाल, मुक्ती सायुजता पाठी घाल.
एका जनार्दनी हरी हरी म्हणता,
हरी हरी म्हणता,
एका जनार्दनी हरी हरी म्हणता,
एक जनार्दनी हरी हरी म्हणता,
मुक्ती सायुजता पाठी लागे,
मुक्ती सायुजता पाठी लागे, मुक्ती सायुजता पाठी लागे.
आलं का लक्षात? एका जनार्दनी हरी हरी म्हणता मुक्ती सायुज्यता पाठी लागे. महाग लागली पाहिजे, महाग तिच्या महाग लागत असायचं नाही, ती आपल्या महाग लागली पाहिजे. मग तुकोबाराय म्हणतात मुक्ती आमच्या महाग लागली, आमचा स्वीकार करा, आमचा स्वीकार करा. आणि तू म्हणायला लागलास मुक्ती घ्या. कशासाठी मुक्ती? कशाची मुक्ती? आम्हाला तुझी मुक्ती माहित नाही, आम्हाला ती मुक्ती नको बी, कारण आमच्या घरी ती दासी म्हणून कामाला आहे. कोण कोण मुक्ती? लेकर तिकडे लक्ष द्या. मुक्ती आमच्या घरी दासी म्हणून कामाला आहे आणि तिचा शहाणपणा देवा तू आम्हाला सांगू नको, आम्हाला ती नको, तिला इच्छा आहे आणि तिला गती आहे. देवानं सांगितलं बरं बाकी काही दुसरं देऊ का? म्हणलं बाकी काय द्यायला काय, आम्हाला काय भिकारी समजायला लागलास? हे देऊ का ते देऊ का, असं करू का तसं करू का, काय भिकारी समजायलास का? बारकी लेकरं समजायला, जशी बारकी बारकी लेकरं चाळविलेस तसं मला समजायलास? हा हे देवा एके चाळविली रिद्धी सिद्धिवारी, ऐसा मी भिकारी नोहे देवा, ऐसा मी भिकारी. ऐसा मी भिकारी देवा तैसा मी भिकारी नोहे देवा. एके चाळविली ए देवा, ए देवा, झोपलेल्या उठल्या बाया मागच्या बाकी काय नाही. देवा काय मला काय ती प्रल्हादासारखं त्या उपमन्यू सारखं समजायला लागलास, आम्हाला माहित नाही का? ज्ञानोबा म्हणतात तया श्री शंभूची प्रसन्नता लाही जे कीर उपमन्यूची अर्था, काय क्षीराब्दी दुध भाता देईजे चिना, मागा दूध दे म्हणतली यासाठी, आघविया क्षीराब्दीची करुनिया वाटी, उपमन्या पुढे दुर्जटी ठेविली जैशी. या उपमन्यूला वाटीवर दुधाच्या मोबदल्यात सागर दिलं, त्या प्रल्हादाला माईच्या पोटातच भेट दिलीस, त्या ध्रुवानं बापाची मांडी मागितल्याला आढळपत दिलंस. असल्या बारक्या बारक्या लेकरांनी चाळा चाळव केलीस तू, हा मग तसलं चाळा चाळवी कराय मला भिकारी समजायलास? हा एके चाळविली रिद्धी सिद्धी वरी तैसा मी भिकारी नोहे देवा. मी भिकारी नाही आणि तू रिद्धी सिद्धी आम्हाला देणार, बरोबर आहे का नाही? अहो रिद्धी सिद्धी देशी आम्ही चुंबळी न हो तैशी, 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 चुंबळी न हो तैशी, चुंबळी न हो तैशी. वा, भरत महाराज आले की भरता येतं कीर्तनाला, असं बरोबर आहे का नाही? काय समजायलास तू? ए देवा रिद्धी सिद्धी देशी शब्द ऐका, आम्ही चुंबळी न हो तैशी. चुंबळ समजायलास? आता चुंबळ म्हणजे काय उद्या दादा सांगते, मी सांगण्यापेक्षा वयाला शोभण्यासारखे, बरोबर आहे का नाही? मी एकच चुंबळे म्हणजे एकच अर्थ सांगतो, सोपा, आयर गैर समजायला लागलास? हा दुसऱ्यासारखं समजायला लागला? काय अण्णा काय समजायला लागला तुम्ही? विठाल विठाल समजायला लागलात का? काय दुसऱ्यासारखं समजायला? हा?
कसं वाटायला लागले आता, कसं वाटायला लागलंय सांगा, काय समजायला लागलं तेव्हा? आम्ही त्या चुंबळे दरवर्षी ते आपले हे ते हे हे जे नाही ते हे होत ते, हा म्हणजे माझा उद्देश तसाच होता. इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. आम्हाला काय समजायला लागलं? चुंबळ समजायलास, आयरा समजायलास का? रिद्धी ध्यान, सिद्धी ज्ञान, हे मुक्ती ज्ञान. अरे आम्ही जर मुक्ती, तुकोबराचे कसं प्रमाण आहे दादा माझ्या वाचनात येईल. तुकोबाराय म्हणले तू जर आम्हाला मुक्ती दिलीस आणि मुक्ती जर आम्ही घेतली तर महाराज आमचे पूर्वज माझ्या हस्त्यांना लक्षात यायला लागलं का नाही? हा अहो तो जर मुक्ती आणि मुक्ती आम्हाला दिली तर माझे हसती पूर्वज, माझे पूर्वज हसतील ना, म्हणते ना आम्ही कुणीच काही मागितलं नाही आणि येड्यानं मुक्ती मागितली. लक्षात यायला लागले का? त्याच्या मुक्तीची भाष्य करायची नाही. आणि तुझी सांगायला लागला रिद्धी सिद्धी, तुला माहिती का येड्या? रिद्धी सिद्धी द्वारी कर जोडोनी तिष्ठती, रिद्धी सिद्धी द्वारी कर जोडोनी तिष्ठती. एकदा जोरदार टाळी वाजवा सर्वांनी. किती सुंदर. या चौकड्याच्या अभंगाला चालीत लावता येत नाही शक्यतो, येतात का ना? म्हणून महाराजांचं फडावरचे गायक असल्यामुळं चांगल्या पद्धतीने त्यांचं पाठांतर बी चांगले आणि आवाज बी चांगला आहे. काय समजायला लागला देवा? या या वैष्णवाचे घरी प्रेम सुख इच्छा करी. आणि माझ्या लक्ष द्या थोडं, ज्या रिद्धीबद्दल आणि सिद्धीबद्दल तू आमच्या जवळ बोलायला लागलास ना, ती रिद्धी आणि सिद्धी आमच्या दारात हात जोडून उभे आहेत. रिद्धी सिद्धी द्वारी कर जोडून तिष्ठते, आमच्या दारात उभे, आम्ही हकलून द्यायला लागलो तरीही त्या जायला तयार नवजता दुरी दवडीता.
नवता दुरे
सरळ सरळ अष्ट अष्टमा सिद्धी ओळंगती द्वारी आणि नवजता दुरी दवडिता. अहो तुमची रिद्धी सिद्धी हे आमच्या दारातच येता, आम्ही हाकलून लावलं तरी त्या जायला तयार नाहीत. आणि तू त्यांचं भूषण आम्हाला सांगायला देवा एक ध्यानात ठेव, मागणारातले आम्ही नाही, नाही तुझं काही मागत संपत्ती एकच आहे, आठवण चित्ती असू द्यावी, सरलिया भोग येईन शेवटी आणि पाया पेया भेटी अनुसंधान. मागणं एकच आहे, आम्ही तुझ्याकडे मागण्यासाठी आलेलोच नाही, आमचं एकच मागणं आहे, आठवण ठेव. आमच्या भीती एवढा मोठा शेळगाववाल्याने एवढा सप्ताह करून एवढं दोन तीन कोटीचं मंदिर बांधून ही सगळ्या गावानं सहभाग घेऊन याच्यावर कळस बसविला. तेव्हा काही नाही, आठवण ठेव एवढंच आहे, बाकी काही नाही. आम्हाला दुसरं काही मागायचं बी नाही, आमच्याकडे काही कमी बी नाही, बरोबर आहे का नाही? आज इथं ही समाज जर बघितला तर मंडप कमी पडलाय महाराज, सगळे बाहेर उभे लोक बसले, इकडे बघू नका त्या खबाट, इकडे बघा मी सांगायला लागलो आहेत म्हणून बघायची काही गरज आहे का आता? आता तरी विश्वास ठेवा, दहा वर्ष झालं की आता इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. काय देवा फक्त आठवण ठेव, याच्यापेक्षा आम्हाला दुसरी कशाची अपेक्षा नाही. आणि रिद्धी सिद्धी बद्दल जर बोलायला जातील ते आमच्या कवा बी पायाजवळ आहेत, आम्ही कवा बी त्यांना हाकलून दिलं तरी आमच्या दारातून जात नाहीत. म्हणून आणि दुसरी गोष्ट, जग ज्या प्रेमाच्या मागं लागले, प्रेमाच्या मागे जग लागलेले महाराज, बरोबर आहे का नाही? समाधान, जगाला समाधान पाहिजे, प्रेम पाहिजे, आणि ते प्रेम आणि सुख हे आमच्या दारातच आहे. प्रेम सुख इच्छा करी या या वैष्णवाचे घरी, आणि प्रेम सुख इच्छा करी. प्रेम आणि सुख आमच्या दारामध्ये त्याच ठिकाणी उभे येत आणि सरळ म्हणायला लागले आम्हाला तुमच्या घरात घ्या, पण आम्ही प्रेमाला जवळ जागा दिलेली नाही, कारण आम्हाला प्रेमाला जवळ जागा देऊन काय गरज आहे का? बरोबर आहे का नाही? काय कमी आमच्या संताचे गावी प्रेमाचा सुकाळ, आमच्या घरी प्रेम आहे, आम्ही दुसऱ्याकडे कशाला मागायचं प्रेम? आम्ही प्रेमाचे, बरोबर आहे का नाही? आम्ही दुसऱ्याला काही मागत नाही, आम्हाला काही गरज नाही. प्रेम आमच्या दारात आहे, सुख आमच्या दारात आहे, आणि रिद्धी बी सिद्धी आमच्या दारात आहे, आणि मुक्ती आमच्या घरी कामाला आहे. त्याच्यामुळे ह्यांच्याबद्दल बोलायचं नाही. मग आम्हाला मुक्ती नको, रिद्धी नको, सिद्धी नको. माणूस म्हणते वीस हजार घ्या, पंचवीस हजार घ्या, नाही नाही पस्तीस घ्या, अजिबात नाही, बरं चाळीस घ्या, जमत नाही. लिहून घेता का? घर लिहून घेता आमचं?
मला एक जण म्हणला होता दादा, हा मी म्हणलं एवढे एवढे लागते, म्हणलं जमत नाही. कसं काय जमत नाही म्हणलं मला, म्हणलं नाही ऍडजस्ट होत नाही मला प्रवास लांब, घर लिहून देऊ का म्हणलं, घर लिहून देऊ. म्हणलं मै रिकामी नाही. लक्षात आलं का नाही सांगा. हा असं माझी रिकामी नाही म्हणलं, सरळ सरळ इकडे लक्ष द्या. दादाने मला एक किस्सा सांगितला, म्हणले मी कुणालाच नाही म्हणत नाही, कुणाचा बी फोन आला हो हाय तारीख, दादा म्हणे जागर काला घ्या. एक जण फोन आला म्हणे दादा, दादा एक तारीख घ्यायची, बरोबर घ्यायची, किती पैसे घेतात? एवढे एवढे. नाही आम्ही सात हजार रुपये देऊ. दादा म्हणले बरं ठीक आहे. मग मी सात हजारात जागर काला करतो. लोक म्हणले बरं झालं, दोन्ही जागर काला दादा सात हजारात. पण म्हणले ऐन वेळेला जर तब्येत बिघडली तर सांगता येणार नाही. लक्षात आलं का नाही? लक्षात? अहो तुम्हाला सगळ्या कमिटीतली सांगतो, आपल्या शेळगाव मधलेली इथं लोक एक तारीख घेतले कीर्तना दिवशी येते का नाही ह्याची गॅरंटी नाही. आपल्याकडे दोन दिवस आले, किती भाग्य आहे आपलं सांगा बरं मला. येते दादाच्या मूडवर काम आहे, लक्षात आलं का नाही? मुडिष्ट माणसं असतात काही काही, त्याच्यातली दादा एक काही तर कीर्तनाचंच काही नाही तर आपल्याकडे एवढे आले, त्याच्यामुळे तुम्ही डबल त्यांना वेळ द्या, वेळ द्या, वेळ वेळ डबल एकदा कीर्तनाला बोलो असं म्हणायचं होतं मला, बाकी काही नाही. विठ्ठल विठ्ठल. काय जर म्हणला मग घर लिहून देऊ का तुम्हाला? तसंच आहे इथं. मुक्ती घ्या नाही, मुक्ती असं वजन आपलं <laughs> असं घरी बी वजन टाकतोय. महाराज लोक आले की बायकोला ए चहा का, ती म्हणे नसते करी, चला हॉटेलमध्ये भेटतं कशाला त्याला एवढं काय घ्यायचंय. लक्षात ठेवा. बघा इकडे आपला विषयांतर व्हायला नको, आपल्या मुद्द्याकडे लक्ष द्या. हं इकडे लक्ष द्या माझ्या मुद्द्याकडे, विषयांतर नको. मुद्दा एवढाच आहे, मुक्ती घ्या नको, रिद्धी घ्या नको, सिद्धी आमच्या दारात आहे, प्रेम ते बी आमच्या दारात आहे, सुख ते बी आम्हाला नको, काहीच नको म्हणले. देव म्हणला मग घर देऊ का लिहून घर? तुकोबाराय म्हणले घर बी नको. नको वैकुंठी वास आहे तया सुखानाश, नको वैकुंठी वास आहे तया सुखानाश,
या या वैष्णवाच्या घरी प्रेम सुखरीच्या घरी, या या वैष्णवाच्या घरी प्रेम सुखरीच्या घरी. या या वैष्णवाच्या घरी प्रेम तुकारीच्या तरी, देव वैकुंठाच्या घरी, प्रेम तुकारीच्या तरी.
घर नेऊन देऊ का घर? लक्षात आलं नाही आगलावे महाराजाच्या लवकर. घर म्हणजे देवाचं घर वैकुंठ आहे ना. देवाचं घर काय वैकुंठ आहे. देव म्हणले घर देऊ का? तुकोबाराय म्हणले कायचं घर? वैकुंठ. आणि काय करायचं तिथं? वैकुंठा जाऊन काय बा करावे,
वैकुंठा
वैकुंठा जाऊन काय बा करावे,
वैकुंठा जाऊनी काय बाबा, उगेची बैसावे मौन रूप, उगेची बैसावे मौन रूप, उगेची बैसावे मौन रूप.
काय तिथं? ए काय तिथं वैकुंठात काय सांग? वैकुंठा जाऊनी काय बा करावे, उगेच बैसावे मौन रूप. उग गप्प बसावं लागतंय तिथं, भूक लागत नाही, झोप येत नाही, तहान लागत नाही, काही नाही, नुसतं बघत बसायचं ती देवन ते. त्यामुळे सरळ महाराज म्हणले वैकुंठाशी आम्हा नको धारू हरी आणि वास दे पंढरी सर्व काळ. आणि नामदेवरायचे तुकोबारायचं रे हे जे वैकुंठ रे, जुनाट झोपडी कुठली ती आम्हाला सांगायला लागलास. वैकुंठ कोपट जुनाट झोपडी नको आडा आडी पहा दाऊ देवा. थोडक्यात आम्हाला तसल्या अडचणी देवा पाठवायचं नाही. तुझं वैकुंठ कोपट आहे, कोपट. काय वैकुंठ कोपट आहे. आणि काय त्या वैकुंठात तुझ्या आम्हाला माहित नाही का वैकुंठाचा अर्थ काय होतो ते. आ तिथलं थोडा दिवस थांबायचं आणि मग एकदा का तिथलं संपलं की मग पुण्याची पावती सरे, सवेची इंद्रपदाची उती उतरे आणि येऊ लागती माघारे मृत्यू लोक.
तुका म्हणे दाती
तुका म्हणे जाती आणि पुण्यक्षय अधोगती. माझ्याकडे बघा थोडक्यात तिथलं एकदा का कारभार संपला, पाच वर्ष म्हणा, चार वर्ष म्हणा, दहा वर्ष म्हणा, काय असेल, एकदा तिथलं संपलं की सरळ खुर्ची खाली करावं लागते आणि मग स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा आणि मृत्यू लोकी व्हावा जन्मामा. म्हणले का नारायण नामे होऊ जीवन मुक्त आणि कीर्तनी अनंत गाऊ गीती. तिथं देवा नको वैकुंठीचा वास. तिथं तसंच आहे, आहे तया सुखा नाश मग अद्भुत हा रस कथा काळी नामाचा.
तुझ्या नामात जो रस आहे तो जगात कशातच नाही.
तुझ्या नामाचा महिमा आ
थोडं एक थोडं दोन तास हाणले की पुन्हा तेच आहे, पण आता हे थोडं एकदा एडिटिंग करून घेतली म्हणजे झालं, बरोबर आहे का नाही? हा, लईच विसंगती वाटू नये, ओढून घ्यायसारखं असलं जमतंय, पण आता लई विसंगती व्हायला लागली. तुझं जे नाव आहे देवा, त्या तुझ्या नावात असली ताकद आहे, ती उलटच व्हायला लागलं सगळं, तुला माहित नाही आता ती, बरोबर आहे का? त्याच्यावर यायचंय आपल्याला नाही, दोन स्टेशन अजून ती निमगावून ती राहिले कधी, बरोबर आहे का नाही? इकडे लक्ष द्या. आता बघा देवा कसं आहे, तुझ्या नामात जो रस आहे, तुझ्या नामात जो आनंद, तो जगात कशातच नाही. आणि ज्या मुक्तीबद्दल तू बोलायला लागलास ना, ती मुक्ती आम्हाला फक्त नामानं मिळाली. तुका म्हणे नामा पाशी चारी मुक्ती, तुका म्हणे नामा पाशी चारी मुक्ती, ऐसे बहुत ग्रंथी बोली येले, तुका म्हणे नामा पाशी चारी मुक्ती. कसं आहे इकडे बघा, थोडं टाईट बसा, थोडस बसा. कसं आहे, मी मग चार मार्ग सांगितले. किती मार्ग? चार. भक्ती, ज्ञान, योग आणि कर्म. त्याच्यात दोन मार्ग बंद आहेत, कर्म आणि योग. आता चालू आहे ते भक्ती आणि ज्ञान मार्ग. मग दादा याच्यात दोघाची दोन मत आहेत. भक्ती मार्गावाल्याचं मत आहे नामाजवळ मुक्ती, आणि ज्ञान मार्गावाल्याचं मत आहे ज्ञानाजवळ मुक्ती. भक्ती मार्गावाले म्हणाले तुका म्हणे नामा पाशी चारी मुक्ती, आणि ज्ञान मार्गावाले वेगळंच मांडायले, ज्ञाने विना मोक्ष नाही हा सिद्धांत, ज्ञाने विना मोक्ष नाही हा सिद्धांत. वेद बोले हात उभारोनी,
हात उभारोनी.
बघा इकडे माझ्याकडे लक्ष द्या. भक्ती मार्गावाल्याचं मत आहे नामाजवळ मुक्ती, आणि ज्ञान मार्गावाल्याचं मत आहे ज्ञानाजवळ मुक्ती. दोघाची केस गेली कोर्टात. कुठे गेली? कोर्टात. जजनं एकच सांगितलं, ओ आपापले साक्षीदार आणि पुरावे सादर करा, विषय संपला. काय काय द्या ओ कोर्टात काय लागत आहे? बोला की काय लागत आहे? साक्षीदाराने पुरावा जर असला तर बाकी खून बी पचवतो. मग काय जॅकेट महत्वाचे नसते, साक्षी पुराव्याला किंमत देते कोर्ट. कशाला किंमत देते? ते बोगस बातम्याला किंमत देत नाही. आणि तुकोबाराने बोगस बी बोलून बघितलं होतं ना. तुकोबाराला विचारलं तुमचं मत काय? म्हणले नामाजवळ मुक्ती. बरं याला साक्षीदार कोण आहे? म्हणले अख्खं जग साक्षीदार. मुक्ती नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष ऐसी साक्ष बहुतांची, ऐसी साक्ष बहुता.
वा, कसं वाटायला लागलंय का बोर व्हायला लागलं? होय, कसं वाटायला लागलं? हा, कसं वाटायला? बरं वाटायलंय ना? कसं वाटायला लागलं? हा, मग ठीक आहे, बरं वाटायला. माणसं नुसते अर्ध्या बटाट्यावर बघायला लागले. काय आपल्या महाराजाला भारी येतोय की रे म्हणाले. नुसत्या लक्ष द्यायला लागलंय का नाही? नुसतं बघायला लागले. तिकडे लक्ष द्या. मुखी नाम हाती मोक्ष आणि ऐशी साक्ष बहुतांची. पहिल्यांदा बोगस बोलले तुकोबा, बहुत साक्षीदार आहेत. तेच नाही एकच सांगितले, बोगस बोलायचं नाही. बहुतांचे म्हणजे एक जण गाव पोलीस स्टेशनला गेला, साहेब मला लय सरपंचाने हाणलं. कोण म्हणलं? आपलं गाव बघत होत. ते नाव सांग कोण कोण होती ती बघायला. साक्षीदाराची नाव सांग, आम्हाला चौकशी करावं लागतील. तसं बोगस बोलू नको. भक्ती मार्गावर स्पष्ट सांगितलं, हो तुमचं मत म्हणजे आमचं मत आहे नामाजवळ मुक्ती. पण नामाजवळ मुक्ती, पण साक्षीदार अख्खं जग साक्षीला आहे, बोगस नाही, नाव सांगायचं. टाईट बसा, साक्षीदार सांगतो आता, बघा इकडं, बघा इकडं आता. हा, टाईट बसा आता, जी होईन ती होईन, बसा टाईट, नीट बसा आता. हा, पहिला साक्षीदार, बोगस साक्षीदार जमत नाहीत ना. पहिला साक्षीदार भगवान शंकर. हरी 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 मंत्र हा शिवाचा,
हरी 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 मंत्र हा शिवा,
हरी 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 मंत्र हा शिवाचा,
हरी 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 मंत्र हा शिवा,
म्हणती जे वाचा तया मोक्ष.
म्हणती देवाचा दया मोक्ष,
पहिला साक्षीदार भगवान शंकर. हरी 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 मंत्र हा शिवाचा. बघा इकडं, म्हणती जे वाचा तया मोक्ष. थोडस ती पार्टीवाले म्हणले नावानिशी साक्षीदार आहे, पण त्यांनी सरळ सांगितलं, हो आम्हाला भोळा साक्षीदार जमत. तुम्ही भोळ्याला साक्षी द्यायला लागली. तुकोबारा ज्ञानोबा गेले वैतागून, म्हणले भोळं जमत नाही का? सुपाऱ्या घेणारा जमतो का? सुपाऱ्या घेणारा म्हणले हा मग ती जमतोय. म्हणले सुपाऱ्या घेणारा बोंबलून सांगायला पुराण प्रश्न. वाल्मिक.